मध्य रेल्वेने एप्रिल ते ऑगस्ट या 8 महिन्यांच्या कालावधीत 17,19,000 विनातिकीट प्रवाशांवर कारवाई केली असून त्यांच्याकडून तब्बल 100 कोटी 50 लाख रुपयांचा दंड वसूल केला आहे. यावरून हे स्पष्ट होते की अजूनही अनेक प्रवासी विनातिकीट प्रवास करण्याचा प्रयत्न करतायत. रेल्वे प्रशासनाने प्रवाशांसाठी तिकीट मिळवण्याचे अनेक सोयीस्कर पर्याय उपलब्ध करून दिले असतानाही काही जण जाणून बुजून नियमांचे उल्लंघन करतात आणि त्यामुळे इतर प्रामाणिक प्रवाशांवर त्याचा परिणाम होतो. विशेष म्हणजे फक्त एका ऑगस्ट महिन्यात 2,76,000 विनातिकीट प्रवाशांवर कारवाई झाली. गेल्या वर्षी याच महिन्यात 2,34,000 फुकटे प्रवासी पकडले गेले होते. यावरून यंदा विनातिकीट प्रवास करणाऱ्यांची संख्या वाढल्याचे दिसून येते. ऑगस्ट महिन्यात दंडवसुलीही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. गेल्या वर्षी 8 कोटी 85 लाख रुपये दंड वसूल झाला होता, तर यंदा 13 कोटी 78 लाख रुपयांचा दंड आकारला गेला. याचा अर्थ विनातिकीट प्रवास करणाऱ्यांचे प्रमाण आणि त्यावर होणारी कारवाई दोन्ही वाढले आहे. रेल्वे प्रशासनाने प्रवाशांसाठी अनेक पर्याय उपलब्ध करून दिले आहेत. स्थानकांवर तिकीट खिडक्या, ATVM म्हणजे ऑटोमॅटिक तिकीट वेंडिंग मशीन्स आणि मोबाईल ॲपद्वारे तिकीट मिळण्याची सोय आहे. यामुळे प्रवाशांना वेळेवर आणि सहज तिकीट मिळू शकते. तरीही काही जण नियम मोडून विना तिकीट प्रवास करतात. अशा प्रवाशांवर रेल्वेतील तिकीट तपासनीस म्हणजे TC कारवाई करतात आणि दंड आकारला जातो. विना तिकीट प्रवास हा फक्त नियमभंग नाही, तर तो इतर प्रवाशांच्या हक्कावर गदा आणणारा प्रकार आहे. तिकीट घेऊन प्रवास करणाऱ्या लोकांच्या पैशातूनच रेल्वे सेवा चालते. प्रत्येक प्रवासी नियम पाळल्यास सेवा सुधारते, सुविधाही वाढतात आणि सर्वांचा प्रवास सुरक्षित व आरामदायी होतो. रेल्वे प्रवाशांनी तिकीट घेऊनच प्रवास करणे ही त्यांची जबाबदारी आहे. फुकट प्रवास करणाऱ्यांवर कारवाई होणे हे स्वाभाविक आहे. तरीही अशा घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रत्येकाने जागरूक राहून स्वतःचे आणि इतरांचे हित साधावे. रेल्वे ही सार्वजनिक सेवा आहे, त्यामुळे नियमांचे पालन करून आपण सेवेला बळकटी देऊ शकतो. चला, आपणही प्रामाणिकपणे तिकीट घेऊनच प्रवास करूया आणि इतरांनाही जागरूक करूया. नियम पाळल्याने तुमचा आणि सर्वांचा प्रवास सुखकर होतो.